महाराष्ट्राची मर्लिन मनरो व सौंदर्याचा ॲटम बॉम्ब अशी चक्क आचार्य अत्रेंकडून उपाधी लाभलेली अभिनेत्री म्हणजे padma chavan. मूळच्या कोल्हापूरच्या असलेल्या padma chavan यांनी एकोणीसशे एकोणसाठ साली वयाच्या पंधराव्या वर्षी आकाशगंगा सिनेमातून सिनेसृष्टीत पदार्पण केलं. मराठी इंडस्ट्रीसोबतच पद्मा यांनी हिंदी सिनेमातही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. मात्र आपल्या निखळ सौंदर्यासाठी प्रसिद्ध असलेल्या पद्मा यांचं पर्सनल आयुष्य देखील तितकंच वादग्रस्त ठरलं. एकोणीसशे सहासष्ट साली पद्मा यांचं दिग्दर्शक कमलाकर तोरणे यांच्यासोबत लग्न झालं. मात्र हे लग्न फार काळ टिकलं नाही. ऐंशीच्या दशकात प्रसिद्ध बंडखोर लेखक chandrakant khot यांच्याशी त्यांचे संबंध जुळले. त्या काळात chandrakant khot आणि padma chavan यांचं हे प्रेम प्रकरण प्रचंड गाजलं होतं. अनेक वृत्तपत्र, मासिक यांच्या प्रेम प्रकरणाचे किस्से अगदी मीठ मसाला लावून छापत असे. दिसण्याच्या बाबतीत padma chavan यांच्या तोडीस तोड देखणे असलेले chandrakant khot हे ख्यातनाम कवी, कादंबरीकार, संपादक होते. लैंगिकता, पुरुषवेश्या, स्त्री पुरुष संबंध अशा बोल्ड विषयांवरील बिनधास्त आणि वादग्रस्त लेखनासाठी ते प्रसिद्ध होते. खोत यांनी अनेक चित्रपटांसाठी गाणीही लिहिली आहेत. पद्मा आणि खोत यांची भेट अमोल पालेकरांच्या एकोणीसशे एक्क्याऐंशी सालच्या नरम गरम या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यान घडली आणि त्यांच्यात प्रेम जुळलं. दोघेही एकमेकांच्या अखंड प्रेमात बुडाले होते. विशेष म्हणजे हे जोडपं त्या काळात लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. chandrakant khot यांनी padma chavan यांच्यासोबत लग्न केल्याचा देखील दावा केला जात होता. मात्र पुढे जाऊन काही कारणास्तव padma chavan आणि खोत यांच्यात बेबनाव झाला. त्यांच्यातला वाद इतका विकोपाला गेला की padma chavan यांनी खोतांविरोधात फसवणुकीचा खटला दाखल केला. अगदी padma chavan यांनी खोतांविरुद्ध चार वकील उभे केले होते असेही सांगितले जाते. या खटल्याच्या बातम्या पेपरात चांगल्याच रंगल्या होत्या. पद्मा यांच्या वकिलांनी खोतांना कोर्टात एकदम जेरीस आणलं होतं. त्यांचं लेखन, कविता कशा अश्लील, बिभत्स वगैरे आहेत याची कोर्टात चिरफाड होऊ लागली. कवितेतल्या एकेका ओळीवर, शब्दावर भली मोठी चर्चा व्हायची. खोतांनी देखील या महिलेने त्यांचे ब्रह्मचर्य हिरावून घेतले असा आरोप केला. कोर्टात त्यांचा हा खटला दहा ते अकरा वर्ष रखडला. मात्र पुढे जाऊन खोत ही केस जिंकले आणि पद्मा यांना दोन चार हजार रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. खोतांना या केसमध्ये खूप आर्थिक आणि मानसिक नुकसान झालं होतं. खोत या भानगडीतून कसेबसे बाहेर आले, मात्र नंतर त्यांना उतरती कळा लागली. या सगळ्याला कंटाळून देव न मानणारे chandrakant khot सगळं सोडून एकोणीसशे पंच्याण्णव साली हिमालयात निघून गेले. पुढची जवळजवळ पंधरा वर्षे खोत अज्ञातवासात होते. याच दरम्यान बारा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी padma chavan यांचे अपघाती निधन झाले. त्यानंतर सुमारे पंधरा वर्षांनी खोत पुन्हा प्रकट झाले. मात्र यावेळी त्यांचा अवतार संपूर्णतः बदललेला होता. पठाणी वेश, पांढरी शुभ्र मोठी दाढी त्यांच्या छातीवर रुळत होती.
एव्हाना त्यांचा ओढा आध्यात्मिकतेकडे वळला होता. मात्र खटला, केस, बदनामी याने ते पार कोलमडून गेले होते. ते सतत घाबरलेले, भ्रमात अडकलेले दिसू लागले होते. माझ्यावर अघोरी विद्येचा वापर होतो आहे, अचानक कोणीतरी माझी शक्ती काढून घेतो आहे, चालता चालता मी मटकन खाली बसतो, माझे हातपाय कापायला लागतात, तोंडातून शब्द फुटत नाहीत, असं ते सतत पुटपुटायचे. खोत एका मानसिक आजाराची शिकार झाले होते. पुढे सात रस्त्यालगतच्या चाळीत ते बरेच दिवस राहिले. पुढचा काळ त्यांनी चिंचपोकळीजवळच्या डिलाईल रोडवरील साईबाबा मंदिरात बसून व्यतीत केला. त्यावेळी ते नामस्मरणात दंग होते. तिथे येणारे भाविक भरपूर दाढी वाढलेल्या भगव्या वेशातल्या खोतांना साधुपुरुष समजून त्यांच्या पाया पडत असत. काही काळ सावरल्यानंतर त्यांनी पुन्हा लिखाणही केलं. मात्र दोन हजार चौदामध्ये त्यांचं हृदयविकाराच्या धक्क्यानं याच मंदिरात निधन झालं. त्यावेळी ते पंच्याऐंशी वर्षाचे होते. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि मनोरंजन विश्वातील अशाच गमतीशीर गोष्टी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि हा सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त लोकमत फिल्मी.